Priya, please stand up. Go to the table. Take the chalk. Now go to the board. Good. पहिली चौकट कशात दिसते बघ बरं.
संख्या.
छान. त्या संख्या चौकटीमध्ये 7 दशक 8 एकक लिही. छान. कोणती संख्या आहे ती?
78.
गुड. आता दुसरी चौकट कशाची आहे बघ.
संख्या अक्षरात.
गुड. आता त्या चौकटीमध्ये तू लिहिलेली संख्या अक्षरात लिही. गुड. आता त्या अक्षरातील संख्येचं वाचन कर.
78.
Yes, very good. Take your seat. Now Pariti, please stand up. Go to the table. Take the chalk. Now go to the board. Good. संख्या चौकटीमध्ये 8 दशक 7 एकक लिही. गुड. कोणती संख्या आहे ती?
87.
छान. आता त्या संख्येचं अक्षरात लेखन कर. छान. त्या अक्षरात लिहिलेल्या संख्येचं वाचन कर.
87.
Yes, very good. Take your seat. Now Harsh, please stand up. Go to the table. Take the chalk. Now go to the board. Good. पहिले चौकट कशाची आहे?
संख्या.
छान. त्या संख्या चौकटीमध्ये 5 दशक 0 एकक लिही. छान. तयार झालेली संख्या कोणती? छान. आता त्या पुढील चौकटीमध्ये त्या संख्येचं अक्षरात लेखन कर.
Yes, good. आता त्या संख्येचं वाचन कर. Yes, very good. Take your seat. Now Roshni, please stand up. Go to the table. Take the chalk. Now go to the board. पहिले चौकट कशाची आहे?
संख्या.
छान. त्या संख्या चौकटीमध्ये 6 दशक 6 एकक लिही. Yes, very good. आता तयार झालेली संख्या कोणती?
66.
Yes, very good. आता पुढची संख्या चौकट कशा, सॉरी, पुढची चौकट कशाची आहे बघ बरं.
संख्या अ
बरोबर आहे.
रात.
छान. आता काय करावं लागेल तुला तिथे? संख्या अक्षरात लिहायची. लिही. तो अक्षरात लिहिलेल्या संख्येचं वाचन कर.
66.
Yes, very good. Take your seat. Now Shivam, please stand up. Go to the table. Take the chalk. Now go to the board. पहिली चौकट कशाची आहे?
संख्या.
छान. त्या संख्या चौकटीमध्ये 5 दशक 9 एकक लिही. छान. तयार झालेली संख्या कोणती?
59.
छान. आता पुढची चौकट कशाची आहे?
संख्या अक्षरात.
छान. मग त्याच्यामध्ये काय करावं लागेल तुला?
संख्या अक्षरात लिहा.
Yes, very good. लिही मग. छान. तयार झालेली संख्या, ते लिहिलेल्या संख्येचं वाचन कर.
59 60.
Yes, very good. Take your seat.